सध्या जर बघितलं तर जे आहे पी एम किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता कधी येणार, त्याचप्रमाणे Namo kisan सन्मान निधी योजनेसंदर्भातील महत्त्वाची अपडेट आहे ते बघूयात. तर पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांना एका वर्षामध्ये दोन हजारांच्या तीन हप्त्याप्रमाणे सहा हजार रुपये केंद्र सरकारच्या कृषी विभागाकडून देण्यात येत आहे. पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या शेतकऱ्यांना विसावे हप्ता जून महिन्यात मिळेल अशी शक्यता आहे. आता पी एम किसानच्या लाभार्थी शेतकऱ्यांनी विना अडथळा लाभ मिळण्यासाठी ई के वाय सी पूर्ण करणे आहे. याशिवाय शेतकऱ्यांचं बँक खातं आणि आधार क्रमांक लिंक असणे आवश्यक आहे. लाभार्थी शेतकऱ्याकडे स्वतःची जमीन असणे आवश्यक आहे. सध्या जर बघितलं ई के वाय सी करणं सर्वात पहिले महत्त्वाचं आणि बंधन आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे ई के वाय सी झाल्यानंतर बँक खातं जे ॲक्टिव्ह पाहिजे, त्याचप्रमाणे आधार जे क्रमांक आहे तुमचा ते बँक खात्याशी लिंक पाहिजे आणि तुमचं बायोमॅट्रिक ऑन पाहिजे. अशा सर्व काही गोष्टी झाल्या तर तुम्हाला जे आहे विसावा हप्त्यामध्ये मिळणार आहे. पी एमचा विसावा हप्ता मिळाल्यानंतर नमोचा सुद्धा सातवा हप्ता यामध्ये मिळणार आहे. धन्यवाद.